साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आले Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथेचा पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 21. कार आता पुण्यात पोहोचलेली आणि कारमध्ये लावलेल्या गाण्याने क्षितिजची लागलेली झोप मोडली. दिल में मेरे ख्वाब तेरे, तस्वीर जैसे हो दीवार पे, तुझ पे फिदा मैं क्यों हुआ, आता है गुस्सा मुझे प्यार पे, मैं लुट गया मान के दिल का कहा, मैं कहीं का ना रहा, क्या कहूँ मैं दिलरुबा, बुरा ये जादू तेरी आँखों का, ये मेरा कातिल हो गया, गुलाबी आंखें. ओहो विल्यम, स्टॉप that song. तो उठून बसत सीट नीट करत बसला आणि म्हणाला, ओके सर. भुवया उंचावून त्यानं गाणं बंद केलं. क्षितिजला आधीच तिचा डोळ्यांसमोरून हटायला तयार नव्हता. स्वप्नात सुद्धा तीच दिसत होती. आधीच मनात उठलेली हुरहुर शांत व्हायचं नाव घेत नव्हती आणि त्यात त्याच्या भावनांना शब्दात मांडणारं गाणं. तीच गोड हुरहुर मनाशी घेऊन त्याने काचेतून बाहेर पाहिलं. ओहो विल्यम, फायनली पुण्यात पोहोचलोय तर आपण. हो सर. सर कुठे घेऊ, घरी की ऑफिसमध्ये? पहिलं ऑफिसला घे, मग जाऊ तिथून घरी. ठीक आहे, म्हणत त्याने पहिली कार ऑफिसला घेतली. काहीच वेळात क्षितिज ऑफिसमध्ये पोहोचला. कसली तरी मीटिंग चालू होती आर्यशची. रिसेप्शनवर येताच चौकशी केली असता क्षितिजला समजलं, तसा तो डायरेक्ट मीटिंग रूममध्ये जायला निघाला. आर्यशला सरप्राईज जे द्यायचं होतं, अचानक भेट दिल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहायचे होते. क्षितिज मीटिंग रूममध्ये एंटर झाला तसे सगळेच उठून उभे राहिले. आर्यशही उभा राहिला. भाई तू इथं? त्याच्या चेहऱ्यावर आनंदापेक्षा काहीतरी भलतेच भाव होते आज. त्याला तिथं पाहून शॉक झाल्यासारखा झालेला तो. हो सरप्राईज. अरे सिट डाऊन एव्हरीवन, अरे sit down everyone, carry on the meeting, म्हणत तो आर्यश जवळ आला. लगेचच कोणीतरी त्याच्यासाठी खुर्ची आणली आणि तो आर्यश शेजारी जागा करत बसला.
मीटिंग सुरू झाली. काही गोष्टींमध्ये कमालीचे बदल जाणवत होते. नवीन वेंडर, नवीन क्रेडिटर्स. मीटिंगमध्ये काय चाललंय ते क्षितिज फक्त शांतपणे ऐकून घेत होता. आर्यशच्या चेहऱ्यावर मात्र आता चिंतेचे भाव आले होते. एखादा मोहरा झाल्यासारखा झालेला तो. मनात असूनही त्याला न स्वतःचे डिसिजन घेता येत होते, न ज्यांच्या सांगण्यावरून त्याला तो मनाविरुद्ध डिसिजन घेत होता ते त्याला आवडत होतं. पण कबीरने त्याला चांगलंच फसवलेलं. सोबत सतत विकी नाहीतर बॉडीगार्ड असायचा जो त्यांनी निवडून दिलाय. घरात एक नोकर होता जो तो कोणाशी काय बोलतो, त्यांचा प्लॅन तर चौपट करत नाहीये ना, हे पाहत असायचा. थोडक्यात त्याच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जात होती. आणि फसलेला आर्यश मनात असूनही नाही कार्तिकला काही बोलू शकलेला ना जान्हवीला. क्षितिजला तर नाहीच, कारण गेल्यापासून तो आज समोर आलेला आणि क्षितिजपर्यंत तो अडकलाय आणि त्याची मदत हवी आहे हे पोहोचवण्याचा एक प्रयत्न सपशेल वाया गेलेला. मीटिंग झाली आणि सगळेच उठून निघून गेले. तसा क्षितिज आर्यशकडे वळला, जो उठून त्याच्या केबिनमध्ये निघालेला. मग काय म्हणतंय ऑफिस आर्यश? क्षितिजने त्याच्यासोबत निघतच त्याला प्रश्न केला. हो, छानच चाललंय सगळं ब्रो, तो हसत म्हणाला. बाय the way, म्हणजे बरेच बदल दिसून येत आहेत, पण मला समजलं नाही, तू असे जुने वेंडर्स आणि क्रेडिटर्स अगदीच बंद केलेस का? अन का? अरे काय त्यांच्याकडे खूप छान ऑफर आहेत, इवन त्यांचा मालही चांगला आहे, तो जरा अडखळत म्हणाला. ओके, बट सगळ्यांना एकदम असं बंद करू नकोस, हर्ट होतील रे. माहिती आहे ना मॉम डॅडनी किती माणसं जोडली आहेत ही कंपनी पुढं नेण्यासाठी, कारण तेच लोक आपल्याला कायमची साथ देतात ज्यांना आपण धरून ठेवतो आणि खूप आधीपासून ते आपल्याशी जोडले गेलेत, you know ना. क्षितिज जे वाक्य बोलला ते ऐकून आर्यशच्या मनाला ते वाक्य बरोबर लागलं, कारण तोही तर अशा परिस्थितीत अडकलेला ज्यात त्याने आपले त्याला मदत करतील याची खात्री होती, पण नकळत त्यांनाच तो दुखवायला चाललेला नाही. सत्य परिस्थितीची जाणीवही त्यांना तो करून देऊ शकत होता. हो ब्रो, मी लक्षात ठेवेन. छान, पण म्हणजे अगदी बिझनेसमॅन शोभतोयस हा आर्यश. ग्रेट. बरं, घरी कधी निघणार आहेस? मला वेळ आहे अजून. तू घरी जातोय का आता? हो, मॉमला भेटायचंय. असं वाटतंय किती दिवसांनी भेटणार आहे मी तिला. हो, आठवण काढत असते ती तुझी सारखी. मग आता राहणारीच ना जरा? जरा म्हणजे काय, आता उद्याचा दिवस फक्त. मग रात्रीच निघेन मागच्या वेळीसारखं. तिथंही बरेच गोंधळ चालले होते माहितीये, मी गेल्यावर ठीक झालेत. Okay, good.
पण ब्रो, मला बोलला नाहीस आज येतोयस ते. ओ, म्हणजे माझं सरप्राईज आवडलं नाही का तुला आर्यश? असं काही नाही रे, I am so happy. तू असा अचानक आलास. आता मॉमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा आहे मला. मी तिलाही नाही बोललोय. चल मग निघतो मी आता घरी, भेटू मग डिनरला. हो ब्रो, चल बाय, म्हणत क्षितिज घरी जायला निघाला. ऑफिस स्टाफमध्ये आधीपासून सर्वांशी ज्यांच्या ज्यांच्याशी आपुलकीने त्याचं बोलणं होत राहायचं त्या सर्वांशी आपुलकीने दोन शब्दांची चौकशी करतच तो ऑफिसमधून बाहेर पडला. विल्यम त्याच्यासोबत आताही होताच. दोघंही त्याच्या कारमध्ये आले आणि घरी जायला निघाले. क्षितिज काचेतून बाहेर पाहत होता. का माहीत का, पण आज आर्यशला भेटून त्याला पहिल्यासारखं वाटलंच नव्हतं. नेहमी त्याच्याशी अगदी उत्साहाने बोलणारा आर्यश अगदी ढेपाळलेला वाटत होता. या आर्यशचं काहीतरी बिनसलंय का? तो असा नेहमीसारखा का नाही वाटला मला? त्यात बिझनेसचे मेन डिसिजन मेकिंग डॅडनी त्याला दिलेत. It's okay, त्यालाही अधिकार हवा, बट डॅडना सगळं माहिती तर आहे ना की तो तिथं नेमकं काय करतोय. I hope की तो सगळं नीट विचार करून करत असेल. I don't understand, यावेळी मला असं वेगळं वेगळं का वाटतंय? का मीच जास्त विचार करतोय? I don't understand. Kshitij पुण्याला गेलेला आणि आजूबाजूला कशाच्या आणि कशाच्या निमित्ताने आजूबाजूला दिसणारा तो आता दिसत नव्हता. तर अवनीच्या मनालाही उगाचच अस्वस्थ वाटत होतं. त्यात 4:30 वाजत आले असतील. सायंकाळच्या चहाची तयारी करून तिने झाडलोट करायला घेतली होती. सगळं झाडून काढून झालं आणि वाड्याचा चौक झाडत असताना त्या धुळीच्या लोटात तिला एक आकृती आत येताना दिसली. एक क्षणाला ती सम्राटची बहीण श्रावणी आहे हे तिच्या लक्षात आलं. म्हणताना तिनं झाडणं थांबवलं. ती आपल्या घरी कशी येईल असा विचार करत ती झाडायचं थांबून दरवाजात पाहत होती आणि उडालेली धूळ बसताच समोरचा चेहरा साफ झाला. ती श्रावणीच होती. ती आता आत आलेली आणि तिची नजर चोहो बाजूला फिरत होती. तिला आश्चर्याने पाहत ती इथे कशी या विचारातच अवनीनं तिला विचारलं, तू इथं काय करतेस? कोण हवंय? ए, तुला भेटायला नाही आले. त्यात मला काही इंटरेस्ट सुद्धा नाहीये. मला सांग क्षितिज कुठं आहे? तिने एकदम क्षितिजचं नाव घेतलं तसं अवनीला तिचं हृदय कोणी काढून नेतंय असंच वाटलं. कोण क्षितिज? इथं कोणी त्या नावाची व्यक्ती राहत नाही. थोडी रागानेच मानेला झटका देत ती पुन्हा झाडू लागली. अगं मूर्ख आहेस का ग तू? माझ्यावर काय धूळ झाडत आहेस? हो, कारण कचरानी धूळ कचरा पेटीतच चांगली वाटते, कळलं? अवनी म्हणाली.
ए, कचरा कोणाला म्हणतेस? कचरा तर तू, तुझ्याशी का बोलते मी? क्षितिज, क्षितिज, हे हाय, अरे मी तुला भेटायला आले. ती चक्क क्षितिजला हाका मारू लागलेली आणि आत असलेला शिवराम बाहेर आला. कोण हवंय तुम्हाला म्हणत बाहेर आलेल्या शिवरामने श्रावणीला तिथं आलेली पाहून त्यालाही आश्चर्य वाटलं. तो तसा गप्पच बसला. क्षितिज इथेच राहतात ना? तिने विचारलं आणि अवनीने जरा रागातच शिवरामकडे पाहिलं. राहायचे, आता नाही राहत इथे, शिवराम बरेच म्हणाला. नका सांगू, मला माहितीये तो इथंच राहतो, कळलं ना? ती अवनीकडे पाहत ओठांचा कोपरा दुमडून म्हणाली. अरे हो, तो मला म्हणालेला पुण्याला जाणार आहे, बहुतेक पुण्यालाच गेला असेल, जाऊ दे, मग पुन्हा येईन मी कधीतरी त्याला भेटायला, घाबरते काय मी कोणाला, म्हणत ती तिथून बाहेर पडली. आणि इकडे अवनीच्या मनात मात्र प्रचंड चिडचिड होत होती आणि तिला काही प्रश्नही छळत होते. हिला कसे माहीत क्षितिज? ही कशी ओळखते त्यांना? आणि ही का भेटायला आलीये? आणि ही का भेटायला आलीये त्यांना? काय भानगड काय आहे? आणि ते पुण्याला जाणार होते हेही तिला माहीत होतं. ती झाडून झाल्यावर रागाने सुस्कारा सोडत हातातली केरसुनी तशीच हातात धरून उभी होती. एवढ्यात शिवरामने तिला आवाज दिला, अवनी, ए अगं अवनी, तशीच काय उभारलीस? चहा ठेवलायस विसरलास की काय? वास येतोय करपल्याचा, आटला बहुतेक, जा बघ. अरे बाप रे! डोक्यावर हात मारून हातातली केरसुनी तिच्या जागेवर ठेवून ती किचनमध्ये धावली. आत येऊन पाहते तर खरंच चहा आटलेला. तिच्या मनात चाललेली जलसी बहुतेक चहापर्यंत पोचलेली आणि ती काही कमी होत नव्हती. क्षितिजचं त्या श्रावणीला ओळखणं तिला आतल्या आत खूप त्रास देत होतं. इकडे क्षितिज घरी पोहोचलेला. येताच मॉमला आवाज देत आधी किचनमध्ये तिला पाहायला आला, पण ती किचनमध्ये नव्हती. मग तिला पाहायला तिच्या बेडरूममध्ये आला तर ती तिथेच बेडवर बसलेली फोनवर कोणाशी तरी बोलत होती. Mom, see I'm here. Oh Kshitij, कधी आलास? मी नंतर करते हा तुम्हाला फोन, क्षितिज आलाय आज खूप दिवसांनी, म्हणत तिने फोन ठेवलाही होता. एवढ्यात क्षितिज लहान मुलासारखा तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिच्या कुशीतही शिरलेला. ओहो मॉम, किती मिस केलं मी तुला. ओहो क्षितिज, मी सुद्धा तुला खूप मिस केलं बाळ. कसा आहेस रे? सगळं ठीक आहे ना तिथे? काही त्रास नाही ना बेटा? त्याच्या केसांतून प्रेमाने हात फिरवत जान्हवी त्याला विचारत होती.
तिथलं माहीत नाही, पण आता तुझ्या कुशीत खूप भारी वाटतंय मॉम. कधी एकदा तुला भेटेन असं झालेलं. काय रे, येणार होतास तर बोलला का नाहीस? काहीतरी छान बनवलं असतं ना मी. मग आत्ता बनव ना, मी आहे अजून, उद्या रात्री निघेन. बरं झालं. मग काय रे क्षितिज, काय म्हणतोय गाव? गाव काय म्हणणार आहे मॉम. ठीक आहे, म्हणत तो छताकडे डोकं करून पडला. पण तिच्या त्या प्रश्नाने त्याला अवनीची आठवण झालीच आणि तिच्या मंगळाचीही. त्याला जाणून घ्यायचं होतं मॉमचे काय विचार आहेत त्याबाबत, पण तिला डायरेक्ट असं विचारायचं म्हणजे त्याला अवघड वाटत होतं. एवढ्यात त्याच्या केसांतून हात फिरवणाऱ्या जान्हवीला त्याची बऱ्याच झालेल्या कपाळावरील जखमेचा व्रण दिसला. आणि हे रे काय क्षितिज, काय लागलं हे तुला? तिच्या या प्रश्नाने त्याचा हात त्या व्रणाकडे गेलाच. अगं काय नाही, ते लक्षात नाही आलं आणि लागलं. काय रे, काळजी घेत जा ना, लहान आहेस का रे आता? तेच तर, लहान नाहीये ना मी, मग नको काळजी करू, बरं झालंय ते आता. तो हसला आणि उठून बसला. आणि मॉम, डॅड कुठे आहेत? ऑफिसमध्ये नव्हते? हो, कसे असतील, कारण डॅड गेले आहेत चेन्नईला. चेन्नईला? असे अचानक? अरे परवा गेलेत, काही काम होतं, येतील उद्या पहाटे. बर चल, तुझ्यासाठी काहीतरी बनवते. अगं राहू दे, यशवंतला सांग ना, तू बोल ना माझ्याशी. ती उठणार तर तो तिचा हात पकडत म्हणाला, आहा, माझं बाळ इतक्या दिवसांनी आलंय, त्याच्यासाठी मीच खायला बनवणार, जा तू फ्रेश होऊन घे तोवर. म्हणत त्याचा हात सोडवून जान्हवी उठली आणि किचनमध्ये जायलाही निघाली. काय ग मॉम? बरं आलो, किचनमध्येच आलो. जान्हवी खाली निघून गेली आणि क्षितिज त्याच्या बेडरूममध्ये आला. तो येताच त्याच्या आवडत्या मऊ लुसलुशीत गादीवर त्यानं अंग टाकलं आणि छताकडे तोंड करून पडला. किती दिवसांनी आज या त्याच्या रूममध्ये त्याला आरामात झोपता येणार होतं. त्याच विचाराने आनंदाने त्याने डोळे मिटले, पण मिटलेल्या डोळ्यात पुन्हा अवनीच डोकावलेली. आता कशाला येत आहेस मनात? नाही ना काही वाटत तुला माझ्याबद्दल? ठीक आहे, जा, आता मी बोलणारच नाहीये तुझ्याशी. म्हणत उगाचच तिचा रागराग करत त्याने बाजूची उशी ओढली आणि उशीला मिठीत घेतलं. पण ती थोडीच तशी त्याच्या मनातून जाणार होती. ती अजूनही तिथंच होती. जणू त्या मिठीत नाही म्हटलं तरी त्याला अवनीचा भास होत होता. आणि मनात मघाचे ऐकलेले गाण्याचे ते शब्द रुंजी घालत होते. तुझ पे फिदा मैं क्यों हुआ, आता है गुस्सा मुझे प्यार पे.
आजचा पार्ट इथंच संपलाय. जशी श्रावणी क्षितिज क्षितिज करत वाड्यामध्ये शिरली, अवनीचा पारा चढला. याचा अर्थ काय? क्षितिज तिला आवडतो तर आहे, तिची प्रेम करण्याची पद्धत वेगळी आहे. बघू क्षितिजपर्यंत ही गोष्ट कधी पोचते. बघूया त्याला कधी कळतंय अवनीच्या मनात नेमकं काय चाललंय. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.